काय झालं पण अचानक कसं लावायला?
लवकर यायचं दुखलं.
सर्व तर व्यवस्थित होतं. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मजेत असणार. तर बघा, कालपासून जे आहे सर्व पाहुणे वगैरे आलेले होते. अभिषेक पण इकडं आणि मम्मी पण आलेले होते.
हं.
हं.
काही नाही. झाला आता पाहून हो बरं.
बरं वाटलं का? भेटीला आल्यावर चांगलं वाटते नाही? कारण भाऊ आल्याच्या नंतर, आई आल्याच्या नंतर वेगळंच वाटते मला.
हम्म.
इकडे आई पण आहे. नमस्कार.
नमस्कार. चालले पाहुणे आता.
हो, आता ते तयारी चालू झालेली आहे त्याची. तसं तर मुक्कामी थांबा म्हटलं, पण ऑलरेडी हां.
हो, नाही म्हणतात, थांबत नाही म्हणतात.
ते ओवाळाही होते म्हटलं, भेटाही होते.
हो.
आता ते पण जाते. आता राधा येता येणार होती ना.
हम्म. इच्छा होती ना तशी जायची.
जाय मग, काय जायचं असेल तर
हं.
जायचं का?
राह दोन तीन दिवस.
चल चला का
हा.
आई?
कसं काय? काय झालं पण अचानक कसं लावायला?
लवकर यायचं दुखलं.
सर्व तर व्यवस्थित होतं.
जातं का मग?
काय झालं बरं नेमकं? तरी तो व्यवस्थित आहे, मोकळा आहे. आठ दिवस आधी बोलवून घ्याच. हं?
भीती वाटत
हं. खूप जणांनी कमेंट केले आहे तसं की बा माहेरी जाणार आहे का, माहेरी जाणार आहे का?
तसं काहीच नाही होत ना, एकदम बिघड नाही, मोकळंच होते ना. तसं नॉर्मल सांगेल आणि ती बिघड.
तसं काहीच सांगता नाही येत. आता ते जोपर्यंत आपलं ट्रीटमेंट चालू आहे असतं शेवटी.
पण कुठं गेलं अंगावर सोसा लागते बाई.
हां हो, तेच ना मग.
सोसाच लागतेच मग.
हां, तेच ना. ते पहिल्यांदा असं आहे समजा.
हा.
हम्म, वाटतेच माणसाला आता. आता पूर्ण औषध पाणी निघालं ना.
जाता का मग?
चाल ना रातभर राह. हां, राहीन बाबा डबल आणून सोडते ना काय मग. हां.
बाबाला यायचं मग.
हा, बाबा येतात मग बाबा.
बाबा दोन तीन दिवसापासून म्हणून राहिले.
कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं तसं
हा.
बाबाच येणार होते, पण ते भावाला ओवाळा लागते ना, दिवाळीचा पेठ आहे म्हटलं.
की नंतर जाणंच आहे.
हो.
आता बाबा मीच येत होती मग. बाबाला घेऊन येईन एक दोन दिवसानं.
नंतर जाणंच आहे म्हणा. काळजी महत्त्वाची आहे. कुठे राहिलं तर काही नाही, इकडं पण ते येऊ शकतात, आपणही तिकडे जाऊ शकतो.
हो.
पण इथं कसं व्यवस्थित आहे सध्या. शेवटी मनाची इच्छा असते, ते पण महत्त्वाचं आहे.
भीतीच वाटते एक होईपर्यंत.
ते काही नाही
मग वाटते तसं.
हा अर्धा घंटा वाटते.
आईला माहिती आहे तसं, कारण आई जवळपास
आई जवळ जवळच राहतात
हां
हो.
एकमेकाला काय तर थोडंच आहेत आता ते. आता सोयाबीनचं हे सोंगा गेल्या तर लवकर झाल्या ना.
सोबत आहे. हो.
आई तसं बरंच जणांच सोबत होती ना,
दहा दहा वाजता पाहिजे.
हो.
हा.
जसं मनीषा वहिनीसोबत डिलिव्हरीच्या वेळेस.
मग आता टायमा टायमाला जावं लागते कोणाच्या संग.
हा. आणि बाईला हिंमत आहे ना,
आईला सगळं माहिती.
हम्म.
मापेक्षा हिंमत आहे बाईले. मग आता पूर्ण डिलिव्हरीच्या वेळेस केल्या नाही की बाई.
हो. तेच.
वहिनीच्या डिलिव्हरीच्या वेळेस तिथंच होते.
हा.
त्यानंतर कोमलताईच्या डिलिव्हरीच्या वेळेस पण होतं, तेव्हा पण होते त्यानंतर.
हा. ते सांगते मला आई असं म्हणतात, आई तसं सांगतात डिलिव्हरीच्या वेळेस सगळी.
आपण काय दूर दूर राहिलो, दुखतं
मेन तसं आहे म्हणा.
पण ते स्वतः हा मग काय तर स्वतः तर लागतेच आता अर्धा एक घंटा तर ते लयच भारी राहते.
त्याच्याच व्हावं लागते ना.
काहीच नाही, ज्यावेळेस बरोबर वाटलं आपल्याला
हा.
हम्म.
त्यावेळेस बोलावून घ्यायचं.
तेच.
असं नाही म्हणत की रातचा टाईम आहे, दोन वाजले नाही वाजले, फोन लावून द्यायचा. ते काय गाडी नाही आता आम्ही गाडी करून येऊ एक परी.
चालतं, शेवटी कसं आठवण येतेच म्हणा, साहजिकच आहे.
आणि नाही.
आणि शेवटी प्रश्न वाटी लावण्याचं पण आहे.
हम्म.
पण आता तू तिकडून थोडे येत आहे,
नाही.
हं.
हम्म.
जास्त दिवस नाही येत, तसंही आता लवकरच तुला तिकडे जायचं आहे माहेरी.
हं, हं.
तुम्हाला समजणारच आहे व्हिडिओमध्ये, कारण एक दोन दिवसात आपण तारीख सांगणारच आहे आता, कधीची आहे कधी नाही ड्यू डेट.
हो. आपल्या हाती नाही ना ते.
सोनोग्राफी केलं समजेल.
हां
सोनोग्राफी करून येते समजून हा.
एक दोन दिवसात करून टाकू.
समजेलच.
हम्म.
आपला व्हिडिओ जर कंटिन्यू असले पाहणारवाले त्याला नक्की समजणार आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो.
पण एक कमेंट करा तुम्ही, आम्हाला समजेल की बा जर मॅच झालं तर आम्ही नक्की नाव सांगू तुमचं, ज्यांना कमेंट वगैरे केली व्यवस्थित केली.
ते म्हणजे चोवीस तारीख चोवीस तारखेच्या आधी केली दोन तीन त्यातनी माहीत असं ते.
चला असं आहे.
हम्म.
मेन म्हणजे आत्ता माझी गाडी जी आहे शोरूमला टाकलेली होती, त्याच्यामुळेच उशीर झाला बराचसा.
हो. अर्धा एक तास लागतो.
हा एक दोन वेळा चक्कर गाडीमुळे उशीर झाला आम्हाला, नाही तर मग आता लोक आलो असतो आम्ही.
हा हा हा. सकाळी लवकर टाकली लवकर यायला लागतं तुमचं.
हा तेच ना. आता काय जाते आपण?
जाता का आता काय बोलावता येत कोणाला,
जवळच असेल.
जवळच आहे तसंही, नाही जाता येते पैदल. इकडे आता सध्या अभिषेकच्या गाडीनेच फिरलो मी आज तर दिवसभर.
चालते. चाल, लवकर तयारी कर बाबा.
पोट द्या ना.
कालच पडले माझे. अरे नको रे बाबा, ते नाही चालत.
आता बाळा आलीच नाही, आली येऊ आम्ही आता.
चला हो या, लवकर या.
हो, लवकर.
आमचं म्हणणं आहे तर जाऊच नका, सध्या इथंच थांबा, कारण जेवढी काळजी केल्या जाते ते वेगळीच असते.
हो ना. रुमाल मोबाईल नाही घेतला.
शेवटी आईची माया म्हणतात ना.
हो ना, खरंच आहे.
हम्म.
राहणार मग जाऊ दे अभिषेकले.
नाही नाही, येतोच ना मी. फोन लावल्याबरोबर लवकर निघून येऊ आम्ही इकडे.
हो तेच.
चालते.
पोचले.
हां पोचले, फोन आला होता
हो,
आहे ना.
पोचले पाहिजे.
तर किती वाजता?
सहा वाजता.
सात वाजले समजा.
हो.
उशीर झाला होता.
किती उशीर झाला मग? एक तास लागला असेल का जास्त लागला?
नाही ना, दीड तास लागला.
दीड दोन तास लागले.
मग दीड दोन तासात पोहोचले ते.
हम्म.
हम्म.
पण लगेच किती फरक पडते बघ ना.
कसं आई आल्या ना, फरक पडतेच.
हां इकडे पूर्ण नाराज झाले होते राधिका, पण ते काय म्हणतात, माहेरचं कोणी येऊन गेलं किंवा मग आई भाऊ आला तर वेगळंच वाटते.
हम्म. तेच बरं वाटते.
तरी
आनंदाचे अश्रू पडले माझ्या.
अरे वा, काय झालं होतं मग अशी खरंच?
<laughs> काय नाही झालं.
सहज
काय होणार?
मला वाटलं नेमकं काय झालं होतं, कारण रडू येते म्हणा, साहजिकच आहे.
हम्म. हम्म.
लेडीजच्या बाबतीत नॉर्मल विषय आहे तो. पण हे तर झालं लईच माहेर आहे, पण माणसाचं कसं?
हम्म. मग काय माणसं माणसं रडतात का?
नाही नाही,
मग
ते कुठे माहेर जातील, त्याचं जे एकच गरज असते ना आपलं स्वतःचं, गेले तर बाहेर मित्रासोबत.
हां हां, तेच तर.
काहून सासरी जात नाहीत का?
हम्म सासरवाडीत?
सासरी जात नाहीत मग? जात नाहीत का?
दिवाळी दिवाळी
दिवाळीला जाते, रस्त्याला जाते, मंदार जाते, सुखा दुखाले जाते तर.
हा, पण ते विषय वेगळा असते.
वेगळा म्हणजे
सहज गेल्यावर नाही असते ना ते.
आपण लहान लहान
सहज काय नाही, आता ते दिवाळीला गेले भाऊबीजीले, मग तू अशी नाही का ते?
हम्म. आता मग ते का वेगळा विषय झाला, ते जा आणायला जा लागते.
हो ना, मग तरी जाणं झालं नाही.
मग ते वेगळा विषय. पण मेन म्हणजे मामाचा फोन लावला होता ना आपण.
चाललं ना मग मामाच्या घरी.
मामाच्या घरी जायचं का आता?
हा.
मागच्या वर्षी गेलो होतो का आपण?
नाही, मीच गेलते एकटी.
आई गेली.
हां, आई गेली होती काय ना.
हो, मीच गेलते.
आणि आता तिकडे कोण गेलेलं आहे आणखी?
मनीषा गेली का? पोरी घेऊन गेली ती.
सर्वच जण गेले वाटते.
हो.
दादा गेला नाही आणखी ना?
ते जात नाही. काम आहे काही घरी.
हो.
आता गेली वाटते ना मला.
सोनल गेली, राणी गेली, रुद्र गेला. रुद्र आणि मनीषा वहिनी आजच गेली, काल गेली समजा.
सानू. सानू. नाही, आज गेली ना साडे साडेचार वाजतापासून.
सानू पण गेली का? हां. बरं असं आहे माहिती आहे का, आई गेली तर ठीक आहे, पण तिकडे मावशी पण जात नाही.
नाही, घरी पण करायला कोण नाही ना.
मावशीने जायला पाहिजे ना. आता यापर्यंत आई गेली नाही समजा.
हो.
हम्म.
त्यांना वाटते की आता हे गेलं मनीषा ताई, म्हणून ते जात नाही.
हम्म. हां, म्हणून आहे. असं असते माहिती आहे का, काय असते ते?
ते दरवर्षी जात
दरवर्षी जातात ना.
जात नाही ते दरवर्षी.
हम्म.
ते जात आहे पहिले, आता सून केली भाशी, भाशीच जाते.
हम्म.
फरकच पडतो.
असं आहे ना.
हा, एक जण कोणी दोघीतलं.
पण किती वेगळं असते बरं.
हा.
वास्तविक आता चांगलं म्हणून एक असते, पण कमीच होते ना माहेरी जाणं.
हा.
ठीक आहे मग आता वेगळा विषय आहे.
हा.
आईचं या या बारे नक्की नाही आहे, मागं पुढे आहे थोडंसं.
नाही ताई दरवर्षी जाते.
हा.
हो, दररोज जाते आईचं.
हम्म.
हा.
साहजिकच आहे, जायला पाहिजे, तेवढंच फ्री होते. मी तर प्रत्येक बारे म्हणतो किंवा एक दोन दिवस जर गेला तर मोकळं राहते, करमते, नॉर्मल राहते.
हो. हा. हा. आता अडचणीच्या नाही जाणार.
हो ना.
अडचणी.
चालते. असं आहे सध्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे संध्याकाळची.
हम्म.
चला हा व्हिडिओ आता आपण इथंच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye.